नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, मी आलो आहे माझ्या गावी म्हणजे दापोली आसूदला. काल होतो रत्नागिरीला. रत्नागिरीला एक दोन कामं होते ती आटपली आणि अचानक आलो इकडे. अचानक म्हणजे बस आणि ट्रेनचा प्रवास करून आलो, पण काल आलो. आज जरा बोललो इकडे आहे आसूदला 2 दिवस राहणार आहे, त्यानंतरला पुन्हा एकदा मुंबईला जाणार आहे. तर मुंबईलासुद्धा कामं बरीच आहेत. सो आता गावी थोडं आलो आहे पावसाळ्यात आणि मुंबईला आता टी शर्टचा व्यवसाय चालू होईल, कारण आता गणेशोत्सव चालू होईल. हा गेल्या वर्षीचा टी शर्टचा पॅटर्न आहे आणि गेल्या वर्षी मस्त असा टी शर्टची छान छान अशी विक्री झालेली आहे. ह्या वर्षी पण मस्त असा पॅटर्न येणार आहे. लवकरात लवकर टी शर्ट बुकिंगचे पॅटर्न लॉन्च करेन, सो तुम्हाला पण समजेल. आणि आता गावी आहे, आता सध्या मे महिन्यात चालू आहे, पण असं वाटतं जून का जुलै महिना चालू आहे, कारण ऊन हा 10-12 दिवस झाले ऊन तर गायबच झालं आहे. प्लस कामं सगळ्यांची रखडलेत जी मे महिन्यात करतात ती, पण सगळ्यांनी फटाफट आता आवरले. आमचंसुद्धा हा घर आहे, सो घरावरती इकडे कापड टाकायचं होतं, काकांनी आता टाकून ठेवला नाही, पण कोणे वगैरे आहेत ना असे सरळ करायचे राहिले आहेत, कारण पाऊस एवढा पडतोय ना 5-6 दिवस, तर भरपूरच पाऊस आहे. त्यामुळे ना आता कौलांवर पण पाणी एवढा हे झालं आहे, वरती चढू शकत नाही. आता थोडा उजाडा कधी पडतोय ते बघायचं आहे. त्यात अजून भात पेरणी बाकी आहे, असं वाटतंय लावणीचे दिवस आलेत. एवढी यावर्षी म्हणजे मी पहिल्यांदाच, मी जन्मल्यापासून पहिल्यांदाच एवढा मे महिन्यात पाऊस पडताना बघितला, आणि तो पण आता उपली फुटल्यात, पाऱ्याला पाणी आलंय, नदीला पाणी आलंय. काका 2-3 दिवस खेकडी पकडायला जात होते. आई आहे अंगण्यात, अंगणा आता अंगणा राहिला नाही, पावसाने धुपवला नाही. आई जेव्हा काय बनवलं?
झाला जेवण.
काय आहे?
भात आहे, सुकटवणी आहे, अंड्याचा घराचा आहे.
किरव्याचा कालवण नाही
किरव्याचा कालवण सकाळी खाल्ला ना नाश्त्याला.
आता दुपारला. युट्यूबर पसरले आमच्याकडं.
उद्या संध्याकाळी जा किरव्यानं.
ए चॅनलचं नाव काय तुझ्या? चॅनलचं नाव काय?
गेला कुठं गाडीवर?
अरे युगेश, चॅनलचं नाव काय
माझ्या बहिणीचा.
तुझ्या? यूट्यूब चॅनलचं नाव काय?
सावरी दीदी.
हा
सावरी दीदी नाही.
अच्छा, हा आंब्याचं झाड आहे, आंबा आहेत अजून वाटतं. हे लेटच आले वाटतं ह्या वर्षी, अजून पिकायचे बाकी आहेत ना.
बारीक बारीक आंबा.
मागण्या मोहरला ना आंबा.
हा, यावर्षी लेट आला आणि पाऊस लवकर पडला, त्यामुळे भरपूर किडाले पण असतील ना अर्धे. हा बघा आंबा असा आहे. पाऊस पडला ना की वांद्रा बिंद्रा किंवा असे बघ, आंबा खूप छान आहे पण ना वांद्राने खाऊन वाट लावतात, वांद्रा भरपूर चढतात.
ते खाऊन टाक. खाऊन. हम्म.
तर नशीब घराजवळच आहे.
हो.
भाऊ चढलेत वर. तर पाऊस आता 2 दिवस नाही म्हणून चढलेत, नाही तर काही चढायला भेटला नसतं त्यांना.
हो.
तरी अजून काय काय कच्चे आहेत ना,
अजून आहेत कौल आहेत ते आता वट पौर्णिमा नंतर जातील.
वट पौर्णिमेला तरी फल भेटेल ना.
हो. तेव्हा तयार होतात की नाही तो पण सांगता येत नाही काय.
हे पण आंबे काय काय चांगले असतील, काय काय त्यांना आता पावसामुळे कीड पण लागली असेल.
नाही, आंबा चांगला आहे. तसं तयार झालेत ना पडले.
आंबा लय मोठा आहे झाडा, खायला मस्त वाटतं.
हम्म. हम्म.
असं लाल होतो, लाल एकदम अजून लाल झालेला आहे ना त्या साईडला तुम्हाला दाखवतो.
पडला तो.
पडला,
काढला हो.
हे वांदराने खाऊन टाकलं. इकडं होता ना,
हो हो, इथे होता.
हा इथं होता. तुम्हाला दिसत नसतील पण हे बघा अजून आहेत ना आंब कौल आहेत. आज 27 तारीख आहे. काय काय ठिकाणी ना आंबे लेट येतात. आता रत्नागिरी तिकडच्या पट्ट्यात ना आंबे सगळे उलगवून झालेत, पण आमच्याकडे काय काय आंबे लेट येतात, काय काय लवकर येतात. प्रत्येकाची आंब्याची जात पण वेगवेगळी आहे ना. तरी भरपूर आहे आंबा.
अजून बरंच आहे आंबा.
हा एकच, हा बघ, हा बघ वरती बघ किती आले. आणि काढायला पण खूप रिक्स असते, काका चढतात म्हणून, नाही तर आयऱ्या करायचं काम नाही वरती चढून काढायचं म्हणजे.
हो. हम्म.
बारका आंबा नाही, मोठा आहे. इकडे काय लावला आता, भेंडी?
हो, भेंडी लावली आणि बाऊची आहे त्या साईडला.
हा होतात एवढ्या हाईट, उंचीपेक्षा वरती होतात एकदम.
निवळून उंच होतात एकदम.
आता 2 महिन्याने बघाल ना ते एवढी हाईट झालेली असेल.
हो,
आणि गणपतीत तर पूर्ण असं जंगल होतो पूर्ण.
कुठं कुठं?
हा इथं
हो. आता गणपतीपर्यंत बघ केवढी झाडं होतील ते.
हो
हे आता बी लावलेलं आहे फक्त.
गणपतीत येतो ना खायला. पिशवी आली. हे अलगद आंबे काढायला लागतात, पडला ना तर नंतरला तो आंबा खराब होतो.
पडला की खराब होतो. हम्म.
7-8 दिवस लागतील पिकायला आडीत घालून ना.
हम्म.
अजून कच्चा आहे आंबा म्हणजे विचार करा, अजून तर ह्याची जा कैरी पण खाऊ शकतो, ह्याची चटणी पण करून खाऊ शकतो. हा डायरेक्ट 15 जूनच्या नंतरला मस्त पिकलेला भेटेल.
बरेच बरेच आंबे कवले सुद्धा आहेत. आणि यावर्षी आंबा व्यापाऱ्यांचं पण बराच असं नुकसान झालं, कारण ज्या इकडं आमच्या पट्ट्यात ना आंबा लेट होतो, त्यामुळे ना काही आंबे असेच वाऱ्या वावदुल्यावर ना पडून गेले सगळे. त्या साईडला पण आहे हा, तो पण कलमी नाही, बिटके आंबा आहे. हा बघा, आमटोरा आंबा आहे, सगळ्यात लय आंबट आहे, पण ना खायला खूप मस्त लागतो, आंबट आंबट. हा एकदम जून एंडिंगला पिकतो, पण एकदम आमटोरा आंबा, म्हणजे याच्या कालवणात वगैरे घालतात. आता रस्त्याला पण आणि सोंड्यांना पण उपली फुटायला लागलेत पावसाने, आणि शेतातली किरवी बाहेर आलेत. किरवी रात्री किरवी पकडायला जायचं आहे मस्त. काली काली काल पण गेलेलं, काल एकदम बारीक बारीक भेटले. आमच्याकडे भरपूर जण जातात ना, त्यामुळे जास्त काही भेटत नाही. म्हणजे प्रत्येक घरात एक एक जातो आणि नदी पर्याला जिथं जिथं दिसेल तिथं जायला समोर बॅटऱ्या दिसलेल्या असतात, त्यामुळं कमी भेटतात आता आजकाल. पहिले जाम भेटायचे. आणि असो. आणि हे बघा, आता शेताडीत पण पाणी बिणी यायला लागलाय. अजून पेरणी बाकी आहे, तर फोड आणि बेर तर विषयच सोडा. फोड आणि बेरला आता चिखलवणी होईल पुरा. अरे पडलो असता आता बेकार. नदीला आलाय आमच्या पाणी आणि तो दाखवतो. हे आमची दाड आहे, ही पेरायची आहे. आणि इकडे हे चोंडे आहेत, हे सुद्धा पाण्याने पूर्ण भरतात. आज पाऊस नाही म्हणून नशीब आहे सकाळ सकाळ, नाही तर पावसाने तुंब भरलेली काल. हे बघा मस्त. आणि काल तर भरपूरच पाऊस होता. आता जर 2-3 दिवस उघाडी पावसाने घेतला तर जरा बरा होईल, तर भात पेरायला भेटल. कारण बघतोय काका म्हटलंय की गुरुवारी किंवा सोमवारी पेरायचं. आता बघूया कधी पेरतोय तो. तर मी नसतो पेरणीला, पण ह्यावर्षी जर असलो तर भेट, कारण शनिवारी माझी मीटिंग आहे पुन्हा एकदा दादरला, त्यामुळे परत एकदा जायला लागेल. असो. तर खांड, ही जुनी खांड आहे शेताची. इकडे हे शेत करतात, ही पाणथळ जागा आहे, ही शेत करतो. पण हा बघा, हा असा पाणी आहे ना जून जुलैला असतो खांडीचा. आता दरवर्षी मी व्हिडिओ दाखवतो, तर आत्ता मे महिन्यातच आलाय असं पाणी. फर्स्ट टाइम असं बघतोय. हा पूर्ण भाग आहे ना, आता मी जिथं उभा आहे हा भाग आहे ना, जास्त पाऊस पडला ना की पूर्ण भरत जातो. मी मुंबईत होतो ना त्यावेळेस, म्हणजे 4 का 5 दिवसापूर्वी हा शेत पूर्ण भरलेला. बघा ही राट आहे ना, ही सगळी पावसाने आले वाहून, ही पुरी हा पूर्ण पाणी भरलेला. अर्धी फॅक्टरी आहे ती अर्धी बुडते पण.
असो हा शेताच्या लेवलला पाणी लागतो हा पूर्ण, कारण जर समज भरती आणि भरती आली, दुपारची वेळ असेल, पाऊस जास्त असेल तर नदी तुंबली तर नदीचा पाणी पुरा असा उलाटतो ह्याच्यावर आणि हाऊर भरतो. आता मी आलोय मेन पुलाच्या नाक्यावर. हा बघा, हा आहे नदी, ती भरले. आता मी 20 दिवसापूर्वीच व्हिडिओ केलेली, तेव्हा मी म्हटलं बघा ही कधी भरेल त्याची वाट बघतोय. भरलेली आहे. वा, पोहायला पण आता मस्त पाणी आहे, पण आत्ता कोण जात नाही, आता सगळी गेलेत कामाला, मी कुठे एकटा जाणार. आम्ही गणपती आले ना, गणपती आणि गोविंदा त्याच्या अगोदर आम्ही मस्त पोहायला जातो, पाण्याचा अंदाज काढतो, कारण गणपती कुठे विसर्जन करायचं ते बघतो. कारण इथं ह्या भागात ना खड्डा आहे, खोल आहे, पाऊस जास्त पडला ना तर त्या लेवलला पाणी भरतो, वाहून जातं पुरा. आज रात्री इकडे नदीत किरवी पकडायला यायला लागेल, आज येणार. आईच्या गावात. हा बघा अजून आहेत आंब्यावर, केवढा मोठा आहे. पायरी लय आहेत रे आंब मारी, अजून तयार नाही झाले. हा बघा इकडे तयार झालाय, केवढा आहे बघा. काढला असता आता, जाऊ दे, आंबा खाऊन कंटाळलो. असो. हा इथं पायरी अजून एक इथं बिटकी होता. हा बघा, हा बिटकी आंबा आलाच नाही ह्याच्यावर, एवढीशीच बिटकी, पण अशी जबड्यात घातली ना अख्खी राहील, एवढी रसाळ आणि गोड ना, एवढीशी बिटकी आणि त्यात एवढूसा हे बाटा, बाटा मोठा असायचा आणि रस कमी असायचा, पण ना टेस्टी. पाऊस आला, संध्याकाळची वेळ आणि पावसाची सर. दिवसभर पाऊस नव्हता, पण आता संध्याकाळी पाऊस आलेला आहे. पावसाने मस्तपैकी हजेरी लावली. आणि नदीतनं पाणी कसा येतोय तो काका तिकडे व्हिडिओ करतायत. <laughs> आता गार गार घरात पण झोप लागते मस्त. मग आमचा घर असा शेणाचा आहे ना, तर आणि वरतून कौल आहेत, तर ना मस्त गारगार अशी झोप लागते. झोप काढली मस्तपैकी आणि आता दिवस संपलाय. दिवस कधी संपला कळलंच नाही. असो, पण पाऊस काय थांबण्यातला नाही असं वाटतंय. मला वाटतंय भात लावणीला पाऊस नाहीसा होणार आहे, पर्यानी पाणी उपसायला लागणार आहे असं वाटतंय. बघू, ही व्हिडिओ थांबवतो इथे, संध्याकाळ झाले. कसे वाटले अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच पुढे तर नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.